सामनाच्या अग्रलेखात नरेंद्र मोदी हे आमचे वैयक्तिक शत्रू नसून महाराष्ट्राचे शत्रू आहेत, असे विधान करण्यात आले आहे. यावर राज्याचे कामगार मंत्री तथा अकोल्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. फुंडकर म्हणाले, सामनाच्या मेंदूवर परिणाम झाल्याने अशा प्रकारची लिखाणं केली जात आहेत. नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत. त्यांच्याबाबत अशा प्रकारची घृणास्पद भूमिका घेणे योग्य नाही. विडंबन करण्यात आल्याच्या घटनेवरही त्यांनी नाराजी व्यक्त केली. पुतळे बसवण्याची मागणी सर्वजण करतात, मात्र त्याची देखरेख करण्यासाठी कोणीही पुढे येत नाही. अशा प्रकारे पुतळ्यांचा अपमान करणाऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, असे मत त्यांनी स्पष्टपणे नोंदवले. त्यामुळे सामनाच्या अग्रलेखावरून आणि बुलढाणा येथील घटनेवरून राजकीय वातावरण तापण्याची चिन्हे दिसत आहे.
अशी घटना घडली असेल तर आम्ही निषेध करतो. मला तुम्हीच सांगितल्यावर ही माहिती कळाली आहे. मी काल मुंबईला होतो, आज इथे या कार्यक्रमांमध्ये आज सकाळपासून. पण असं ज्यांनी कुणी केलं असेल त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि ह्या ज्या काही घटना घडतात तर जे काही पुतळे बसवणारी आणि जी काळजी घेणारी समिती असते यांनीसुद्धा थोडीशी पुतळ्यांबद्दल दक्षता घेणं आवश्यक असते. आपण जनरली पाहतो की पुतळे बसवायची मागणी सगळे करतात, पण बसवल्यानंतर त्याची देखभाल दुरुस्ती, त्याच्याकडे लक्ष देण्याचं काम कोणी करत नसते. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपल्या महापुरुषांचा मान आपण ठेवणं आपली जबाबदारी असते, ती सगळ्यांनी मिळून उचलली पाहिजे आणि ज्यांनी कोणी केलं असेल अशाला कडकात कडक शासन केलं पाहिजे.
तर सामनाच्या अग्रलेखमध्ये नरेंद्र मोदी हे आमचे वैयक्तिक मित शत्रू नसून महाराष्ट्राचे शत्रू आहे असं लिहिण्यात आलेलं आहे.
सामनाबद्दल आता खरं तर काय बोलावं, कारण सामना जे लिहितात आहे त्यांनी कधीतरी शांत बसून दोन तीन दिवस विपश्यनेला जावं, त्यांनी शांतपणे विचार करावा, बाळासाहेबांना आठवावं आणि बाळासाहेबांना अभिप्रेत अशी शिवसेना आणि बाळासाहेबांना अभिप्रेत असा सामना तरी सुरू आहे का हा त्यांनी एकदा विचार करावा. कारण आजकाल त्यांनी काय लिहितात आहे आणि काय बोलतात आहे त्यांचं त्यांच्या मेंदूवर बहुतेक कंट्रोल राहिलं नाही, त्यामुळे ते काही बरोबर असतं.